परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर या वतीनं आज मंडळाच्या मानव मंदिरामध्ये साप्ताहिक चर्चा बैठक सुरू आहे. आजच्या या साप्ताहिक चर्चा बैठकीत सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष गट नंबर चार मधील मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय श्रावणजी क्षीरसागर साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित मंडळाचे संचालक आदरणीय ठाकरे साहेब, कळंबे साहेब, शिंदेकर साहेब, मंडळाचे कार्यकर्ता आदरणीय मधुभाऊ सोनकुसरे, त्याचप्रमाणे मंडळाचे माजी सचिव मेयर साहेब, माजी कोषाध्यक्ष वैद्य साहेब, नंदनकर काकाजी, आदरणीय मन उपस्थित सर्व सेवक बांधव, आई बहिणी, लहान थोर मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. पहा, हे जीवन सुंदर आहे आणि हा आपल्याला मिळालेलं जीवन याला कसं जगायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. जे लोक खरंच हुशार आहेत, विद्वान आहेत, ते कधीही मीडियाच्या भानगडीत पडत नाही आणि पडायलाही नाही पाहिजे. आपलं जीवन कसं उंचावेल याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आपण. आणि जेव्हा आपलं लक्ष विचलित होते तेव्हा आपलं लक्षामध्ये सगळं दिसते, फक्त भगवंत दिसत नाही. कारण भगवंत तेव्हाच दिसते जेव्हा आपलं लक्ष त्याच्याकडे जाते आणि जेव्हा तो एखादी दंड देते तेव्हाच आपलं लक्ष त्याच्याकडे जाते. तर असं होऊ नये. आज मी एक छोटीशी गोष्ट आहे, दिनांक सहा दहा पंचवीस ला कोजागिरी आहे आणि कोजागिरी म्हणजे सेवक संमेलन नव्हे. कोजागिरी म्हणजे सेवक संमेलन नाही. एक पत्रिका व्हॉट्सअपवर आली आहे. त्या पत्रिकेमध्ये सकाळी सहा वाजता हवन हवन.
झाल्यानंतर रॅली, रॅली झाल्यानंतर एक ते चार चर्चा बैठक आणि चार वाजता जेवणाचा कार्यक्रम आणि नंतर खुलासा. याला आपण कोजागिरी म्हणता येत नाही. अशी जर कोजागिरी कोणी करत असेल तर तो मंडळाचा सेवक किंवा मार्गदर्शक आहे असं मला वाटत नाही. निष्कारण खर्च करणं टाळा. याला सेवक संमेलन म्हणतात आणि सेवक संमेलन मंडळाच्या परवानगी आणि मंडळाने कोजागिरी किती दिवस केली पाहिजे हे ठरवलं आहे. त्याच्या बाहेर जाऊन कोणी कोजागिरी करू नये. मंडळाने परवानगी बारा तारखेपर्यंत दिली आहे. आमच्यापर्यंत मेसेज आलाय की एवढ्या दिवसात काही होत नाही, कमीत कमी तीन चार दिवस वाढवा. काही वाढवायची गरज नाही. जेवढे दिवस ठरलेला आहे तेवढे दिवसात आपण केली पाहिजे. बऱ्याच लोकांना असं वाटते की जसं मला वाटते तसं करता आलं पाहिजे. नुसत्या कोजागिरीसाठी एका कुटुंबाकडून दोन हजार रुपये आणि साध्या सेवकाकडून आणि पक्क्या सेवकाकडून तीन हजार रुपये, मला नाही वाटत की ही हा आकडा चांगला आहे. देणाऱ्या सेवकांनी सुद्धा सावध राहावं. हे अशी कोजागिरी काहीच कामाची नाही. कोजागिरी सहा तारखेला आहे. ज्यांचं कोणाचं या ठिकाणी येणं होत नसेल त्यांनी आपापल्या एरियामध्ये असेल त्यांनी करावं, नाही तर आपली कोजागिरी या ठिकाणी आहे आणि ती सायंकाळची आहे. कोजागिरी मी जी पाहिली त्याचं जे वर्णन आहे त्या याच्या त्याच्याप्रमाणे कोजागिरी ही सायंकाळीच व्हायला पाहिजे. दिवसभर आपण जी कोजागिरी करतो मला वाटते की ते कोजागिरी आणि त्या कोजागिरीच्या निमित्तानं आपण जे जाहीर करतो जनजागृतीचे कार्यक्रम असं तसं, या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. जनजागृतीचे बरेच कार्यक्रम होतात. जनजागृती म्हणजे नवव्या हवनाचा कार्यक्रम सगळ्यात चांगला जनजागृतीचा कार्यक्रम आहे, कारण त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी आपण ज्या सेवकाकडे कार्यक्रम होते त्या सेवकाच्या घरासमोर जो कार्यक्रम होते तो सगळ्यात चांगला कार्यक्रम. त्याची त्याच्यामध्ये जी जनजागृती होते ती दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमात होत नाही. पण आपण म्हणतो की आपण कोजागिरी मोठी केली पाहिजे. मग कोजागिरी झाली तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठा केला पाहिजे. मग त्याच्यानंतर सेवक संमेलन केले पाहिजे. इथं कुठंतरी आपण विचार करायला पाहिजे. प्रत्येक सेवकाने विचार करावा, कारण पैसे काही झाडाला लागलेले नाहीये. आणि म्हणून जर आपल्याजवळ पैसा आहे तर पैसा आपण आपल्या मंडळामध्ये, मंडळाला, बाबाला दान करा. अवास्तव जो पैसा आपण खर्च करतो तो खर्च टाळा. एवढीच माझी सर्व सेवकांना हात जोडून विनंती आहे. आणि आजच्या प्रसंगी एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.